Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार, मी साक्षी. News 24 सह्याद्रीच्या सर्व प्रेक्षकांना नवरात्री उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. उत्सव नवरात्रीचा महिमा नवदुर्गेचा या आमच्या नवरात्री विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण घेऊन आलो आहोत महाकाली देवी मंदिराचा नवरात्र विशेष प्रवास. महाकाली ही आदिशक्तीपैकी एक उग्र व भयंकर रूप असलेली देवी आहे, जिने धर्मरक्षणासाठी अधर्म व दुष्टांचा नाश केला. चला तर जाणून घेऊया महाकाली देवी कोण आहे, मंदिराची वैशिष्ट्ये आणि तिच्या भक्तिप्रधान आख्यायिकेबद्दल. महाराष्ट्र व भारतभरात महाकालीची अनेक प्रसिद्ध मंदिरे आहेत. चंद्रपूरमधील महाकाली मंदिर गोड राजाच्या काळातील ऐतिहासिक मंदिर आहे. कोकणातील आडिवरे गाव येथे मंदिराची स्थापना स्वयं आद्य शंकराचार्यांनी केल्याचं मानलं जातं. अंबाजोगाई येथे योगेश्वरी सोबत महाकालीचंही मंदिर आहे. कोल्हापूर महादेवी परिसरातील महाकालीला पूजास्थान आहे. उज्जैन महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाजवळ ही महाकालीला पूजास्थान आहे. गोव्यात म्हाळसा महाकालीचं मंदिर आहे. मुंबईत माहीम येथे प्राचीन महाकालीचं मंदिर आहे. आजही लाखो भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येतात आणि महाकाली देवीला शक्ती, निडरता व धर्मरक्षणाचं प्रतीक मानतात. महाकाली देवीचं स्वरूप अत्यंत उग्र आहे. तिचा काळा रंग अंधार, मृत्यू आणि काळावर विजयाचं प्रतीक मानलं जातं. तिचे तीन डोळे भूत, वर्तमान आणि भविष्य दर्शवतात. जीभ बाहेर काढलेलं ते मुख अहंकार, नाशक व उग्रतेचं प्रतीक आहे. देवीचे ते विस्कटलेले लांब केस बंधमुक्त व अपार शक्तीचं प्रतीक मानलं जातं. महाकालीने भयानक अलंकार धारण केलेले आहेत. गळ्यात मुंडमाला म्हणजेच मानवी मुंडक्यांची माळ देवीने धारण केलेली असते. हातात तलवार, त्रिशूल, खड्डक व अस्त्रे.
भक्तांसाठी वरदहस्त व अभयमुद्रा आहे. महाकालीचं वाहन सिंह आणि वाघ निर्भयता व सामर्थ्य दर्शवतं. महाकालीचं उग्र रूप अधर्म, दुष्ट प्रवृत्तीच्या अज्ञानाचा नाश करणारं आहे. जीभ अहंकाराचा नाश करून साधेपणाचं प्रतीक दर्शवते. मुंडमाला व हाताची माळ नाशानंतर नव्या सृष्टीचा संदेश देते. काळा रंग मृत्यू, काळ व अनंतेवर अधिराज्य दर्शवतो. शांत अवतार भक्तांच्या संरक्षणासाठी, कल्याणासाठी व मोक्षासाठी असतो. भक्तांसाठी हा अवतार आईच्या प्रेमाचा आणि सुरक्षिततेचा आधार आहे. पुराण कथाप्रमाणे महाकाली देवीने अधर्माचा नाश करण्यासाठी अनेक असुरांचा वध केला. ती धर्म व न्यायाचं रक्षण करण्यासाठी जगात प्रकट झाली अशी मान्यता आहे. लोकश्रद्धेनुसार देवीने भक्तांना संकटात मदत केली आणि धर्मरक्षणाचा संदेश दिला. दुसरी कथा सांगते की महाकाली देवीने आपल्या भक्तांच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन त्या भक्तांना आशीर्वाद दिला. मी सदैव तुझं व संपूर्ण भक्तांचं रक्षण करीन असे देवीने वचन दिले. त्या दिवसापासून महाकाली देवीला संकटमोचक व शक्तिप्रदायक देवी म्हणून ओळखलं जातं. महाकालीच्या मंदिरात नवरात्र उत्सव श्रद्धेने साजरा केला जातो. भक्त नवस फेडण्यासाठी नारळ, फुले, साडी चोळी व इतर अर्पण करतात. नवरात्रात भक्त टेकडीवर जाऊन देवी दर्शन घेतात. गोड गाणी, आरती आणि भक्तिपूर्ण वातावरणामुळे उत्सव भक्तिमय बनतो. प्रेक्षको, या नवरात्रीला चला तर आपण महाकाली देवीच्या चरणी भक्तिभावाने नमन करू. देवीच्या आशीर्वादाने आपले जीवन संकटमुक्त, सुरक्षित व समृद्धीपूर्ण हो. प्रेक्षको, तर ही होती महाकाली देवीची माहिती. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.